झटपट पैसे मिळवण्यासाठी लोक काय करतील सांगता येत नाही. काही लोक चोरीचा मार्ग स्वीकारतात तर काही लोक विविध स्कीम्सच्या नावाखाली इतरांची फसवणूक करतात. आता हेच प्रकरण पाहा ना, एका महिलेनं गरोदर असल्याचं दाखवून सरकारला तब्बल अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा चुना लावला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे ही महिला पोटावर उशी बांधून तब्बल चोवीस वर्ष सरकारला गंडवत होती. बरे एवढंच नाही तर ती ज्या कंपनीत नोकरी करत होती तिथे देखील मॅटर्निटी लिव्हच्या नावाखाली भरपूर सुट्ट्यांचा झोल केला आहे. पण चोर कितीही हुशार असला तरी तो काही ना काही चूकही करतोच. आणि ही महिला देखील त्या एका चुकीमुळे अखेर पकडली गेली. आरोपी महिलेचं नाव बार्बरा इओले असं आहे. ही पन्नास वर्षीय महिला इटलीमध्ये राहते. इटलीमध्ये गरोदर असलेल्या महिलांना सरकारतर्फे आर्थिक मदत केली जाते. बार्बरानं झटपट पैसे कमावण्यासाठी या सरकारी योजनेचा फायदा उचलला. आपण गरोदर आहोत असं दाखवून ती सरकारकडून मदतनिधी मिळवायची. मग काही दिवसांनी गर्भपात केल्याचं दाखवायची आणि पुन्हा गरोदर असल्याचे दाखवून मदतनिधी मिळवायची. गरोदर आणि गर्भपाताचा हा खेळ ती तब्बल चोवीस वर्ष खेळत होती. या काळात तिनं सरकारला एक लाख दहा हजार युरो म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा गंडा घातला आहे. तिनं आपल्या आयुष्यात तब्बल सतरा वेळा योजनेचा फायदा उचलला. यापैकी पाच वेळा तिनं खरोखरच मुलांना जन्म दिलाय. पण उर्वरित बारा वेळा तिनं केवळ नाटक केलं. ही महिला इटलीमधील विविध शहरांमध्ये, गावांमध्ये जाऊन हा स्कॅम करत होती. गरोदर असल्याचं दाखवण्यासाठी ती खोटे कागदपत्र जमा करायची. पण चोवीस वर्षानंतर एका सरकारी अधिकाऱ्यामुळे तिचं भांड फुटलं. ती वयाच्या पन्नासव्या वर्षी गरोदर असल्याचं नाटक करत होती. त्यामुळे तिच्या कागदपत्रांमध्ये काहीतरी गडबड असल्याचं त्या अधिकाऱ्याला जाणवलं. मग अधिकाऱ्यानं तिच्या घरी जाऊन चौकशी केली. त्यानंतर त्याचा संशय आणखी वाढला आणि मग तिच्याबाबत आणखी संशोधन करण्यात आलं. तेव्हा हा खरा स्कॅम समोर आला. आता ती पोलिसांच्या ताब्यात असून कोर्टात हे प्रकरण सुरू आहे. आणि तिला कठोर शिक्षा सुनवावी असं आवाहन पोलिसांनी कोर्टाला केलं आहे.